शिरोळ तालुक्यात गणवेशाच्या नियोजनाचा फज्जा, मुलांच्या शर्टाचे कॉलर मुलींना माप न घेता सरसकट मिळालेले ड्रेस, शिक्षकांची डोकेदुखी आणि पालकांच्या तक्रारी वाढल्या. मुलांच्या शर्टाचे कॉलर मुलींना माप न घेता सरसकट मिळालेले ड्रेस, मुलींच्या सलवार ड्रेसवर न मिळालेली ओढणी, हलक्या दर्जाचे कपडे आणि सहावी आणि सातवीच्या मुलींना सलवारऐवजी देण्यात आलेले स्कर्ट आणि ब्लाऊज यामुळे जिल्हा परिषदेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या कपड्यात या संबंधित जिल्हा शिक्षण विभागाने ताळमेळ न घालता सरसकट कपडे वाटप केल्यानं जिल्हा शिक्षण विभाग आणि संबंधित ठेकेदाराच्या कामाचा कारभार चव्हाट्यावर आला. सर्व शिक्षा अभियानांतर्गत जिल्हा परिषदेची शाळा गुणवत्तापूर्ण बनवण्यासाठी वेगवेगळे उपक्रम शासन राबवत असल्याचं आपण पाहतोय. त्यासाठी राज्य सरकारने जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या सरसकट विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत पाठ्यपुस्तके, शूज आणि गणवेश देण्यात आले. राज्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांचे गणवेश एकसारखे असावे यासाठी संपूर्ण राज्यातील गणवेशाचा ठेका कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील एका व्यापाऱ्याला देण्यात आला असल्याचं समजतंय. संबंधित व्यापार आणि संपूर्ण राज्यात सदरचे कापड पुरवलं असून जिल्हा पातळीवर जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी गणवेश शिवण्यासाठी ठेकेदाराची नेमणूक केली आणि संबंधित ठेकेदाराने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची मापे न घेता मुलांचे कॉलर मुलींच्या गणवेशाला माप असणाऱ्या कपड्यांच्या नंबराची अदलाबदल, आठवीमध्ये शिकणाऱ्या मुलींच्या सलवार ड्रेसवर न मिळालेली ओढणी, सहाव्या आणि सातवीच्या विद्यार्थिनींना सलवारऐवजी मिळालेले स्कर्ट्स आणि ब्लाऊज या सर्व प्रकारानं शिक्षकांची डोकेदुखी वाढली. पालकांच्या हजारो तक्रारी समोर येतात. संबंधित ठेकेदारांनी एकाही विद्यार्थ्याचं माप न घेता पटसंख्यांवर आधारित कपडे शिवले असल्यानं शिरोळ तालुक्यातील सुमारे सत्तर टक्के विद्यार्थी विद्यार्थिनींचे कपडे घरी पडून राहणार आहेत. एकीकडे शासन सर्व शिक्षा अभियानांतर्गत जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्याला सर्वगुण संपन्न शिक्षण आणि सर्व सेवा सुविधा मिळाव्यात या दृष्टिकोनातून मोफत गणवेश, शिक्षण, पाठ्यपुस्तके, शूज देऊन एक प्रकारे विद्यार्थ्याची चेष्टा केली असल्याचं यावरून दिसून येत आहे.